दिव्यांग सर्वेक्षण व प्रमाणपत्र वितरण मोहीम राबवा, श्री अतुल सावे, मंत्री, दिव्यांग कल्याण विभाग. आज मुंबई येथे दिव्यांग कल्याण विभागामध्ये पार पडलेल्या बैठकीत दिव्यांग व्यक्तींना अपंगत्वाचे प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यामुळे शासकीय योजना, सवलती, शिक्षण, नोकरी आणि आरोग्यविषयक सुविधा मिळण्यात अडचणी निर्माण होतात. ही बाब लक्षात घेता दिव्यांग बांधवाचे सर्वेक्षण व प्रमाणपत्र वितरणासाठी विशेष मोहीम राबविण्यात यावी, असे निर्देश दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी दिले. दिव्यांग कल्याण विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर मंत्री अतुल सावे यांनी या विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी दिव्यांग कल्याण विभागाचे आयुक्त प्रवीण पूर्वी, दिव्यांग कल्याण महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक प्रकाश थवील, उपसचिव सुनंदा गढाळे तसेच विभागातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.